मित्रांनो, एखादा डॉक्टर कितीही प्रख्यात असला, त्याच्याकडे कितीही अनुभव असला तरी स्वतःची सर्जरी किंवा त्याच्या जवळच्या नातेवाईकांची सर्जरी तो कधीच करू शकत नाही. इतर टॅलेंट किंवा एक्सपिरियन्सचा विषय नाही आहे, पण काही गोष्टी अशा असतात की आपण त्या स्वतःच्या स्वतः करू शकत नाही. एक सर्जरीचं मी तुम्हाला उदाहरण दिलं. दुसरं समजा हेअरकट आहे, केस कापायचे असतील तर आपण आपले कापू शकतो का? तर नाही आहे शक्य, प्रयत्न करून बघा. तसाच प्रकार गुंतवणुकीचा पण आहे. गुंतवणुकीच्या बाबतीत आपण मात्र ही चूक करतो. आपल्याला असं वाटतं, कारण का त्याच्यामध्ये आपल्याला फिजिकल ॲक्टिव्हिटी काही करायची नसते, त्यामुळे गुंतवणुकीच्या बाबतीत आपल्याला असं वाटतं की आपण आपलं करू शकतो. आपण चार यूट्यूबला व्हिडिओ बघितले, पेपर वाचले किंवा मित्रांकडनं काही सल्ला घेतला तर आपल्याला असं वाटतं की मला जमेल. तर जसं सर्जरी आणि हेअरकटच्या बाबतीत आहे, तोच नियम गुंतवणुकीच्या बाबतीतही आहे. यामध्ये कारण असं आहे की इमोशन्स, ज्या भावना असतात त्या आपल्याला चुकीच्या वेळेला चुकीचे निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करतात. गुंतवणुकीच्या बाबतीत जर आपण म्हणलं स्पेसिफिकली, उदाहरणार्थ एखादा शेअर आहे, तर आपल्याला कळतंय की त्याचं बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आहे, पण आजूबाजूचे मित्र सगळेच त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात, तर त्याला आपण फोमो म्हणतो, फिअर ऑफ मिसिंग आउट. तर बाकीचे लोक घेत आहेत आणि मी जर नाही घेतलं तर माझ्या हातून ती संधी जाते काय, म्हणून आपणही त्या ह्याच्यात उडी मारतो आणि लॉस होतो. दुसरा प्रकार कधी कधी असं असतं की एखादा शेअर 100 रुपयाचा आपण घेतला, तो 120 रुपये झाला, आपल्याला असं वाटतं की तो परत खाली येईल आणि लॉस होईल का, म्हणून आपण तो विकून बसतो आणि नंतर मग तो शेअर 200 रुपये, 400 रुपये, 500 रुपये होतो आणि इव्हेंच्युअली पश्चाताप करावा लागतो. सांगण्याचा हेतू असा आहे, ज्या वेळेला आपण आपला पैसा मॅनेज करत असतो त्यावेळेला इमोशन्समध्ये येतात आणि ऑब्जेक्टिव्हली आपण कुठलाही डिसिजन घेऊ शकत नाही. आर्थिक सल्लागार ज्या वेळेला आपल्याला सल्ला देतो किंवा तो ज्या वेळेला आपले पैसे मॅनेज करतो तर ते पैसे आपले असतात, मॅनेज तो करत असतो, त्याच्यामुळं आपल्या पैशाच्या बाबतीत त्याला इमोशन्स नसतात. त्यामुळं तो ऑब्जेक्टिव्हली जे बरोबर आहे ते बरोबर आहे आणि जे चूक आहे ते चूक आहे असं ठामपणे सांगू शकतो. आणि त्याचा सल्ला घेणं, त्याचं मत घेणं आणि त्याचा इनपुट घेतल्यानंतर कुठलाही गुंतवणुकीचा निर्णय घेतला तर रिझल्ट चांगला मिळतो. सध्या हे फॅड खूप आहे की जे जे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आहेत ते करतायत की डायरेक्ट वर्सेस रेग्युलर असा एक खूप मोठा डिबेट चालू आहे. पॅसिव्ह वर्सेस ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये हाही एक प्रकार चालू आहे. आणि कुठेतरी असं दाखवलं जातं आहे की स्वस्त म्हणजे तुमचे पैसे वाचतील किंवा तुमच्यामुळे डिस्ट्रीब्युटरला एवढं कमिशन मिळतं, किंवा शेअर्सच्या बाबतीतही असं म्हणतात की ॲडवायझरला कशाला पैसे द्यायचे, त्याच्यापेक्षा तुम्हीच तुमचा रिसर्च करा वगैरे. या गोष्टी बरोबर आहे, पण 10-15 वर्षाचा जर अनुभव असेल तर आपण स्वतः स्वतः करू शकतो.
जर नसेल आणि अमाऊंट जर मोठी असेल तर चांगला सर्टिफाईड financial planner तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये मदत करेल, सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर तुम्हाला स्टॉक्समध्ये मदत करेल. त्यामुळे या त्यांच्या आर्थिक सल्लागाराला आपल्याला काहीतरी पैसे द्यावे लागत आहेत, म्हणून ते पैसे वाचवण्यासाठी जर आपण डायरेक्ट किंवा आपला आपणच उद्योग करायला गेलो, DIY ज्याला आपण म्हणतो, do it your self, तर आउटपुट चांगला येत नाही. 90%पेक्षा जास्त लोक या मार्केट लिंक इन्स्ट्रुमेंट्समध्ये पैसे घालवतात असा सेबीचा रिसर्च आहे. तो आकडा काही केला कमी होत नाही आहे. आपल्याला जर त्या 10%मध्ये यायचं असेल तर थोडंसं प्रोफेशनली विचार करावा लागेल आणि त्यासाठी चांगला अनुभव असणारे आर्थिक सल्लागार आपल्याला आपल्या बाजूला ठेवावे लागतील आणि अशा प्रकारे गुंतवणूक केली, लॉस होण्याची प्रोबॅबिलिटी कमी होईल, चांगला रिटर्न मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो वेळ जातो विनाकारण ट्रायल अँड एरर करण्यामध्ये, तो वेळ आपला जाणार नाही. धन्यवाद.